नमस्कार, Ruchkar swad या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अतिशय चवदार खमंग कांद्याची पात. आता कांद्याची पात म्हटलं की प्रत्येकजण त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट किंवा वेगवेगळ्या डाळीचा वापर करतं, पण आपण इथं आज थोडेसे वेगळ्या प्रकारे करणार आहोत. तर इथं कांद्याची पात घेताना अशी कवळी असावीत, कांदे छोटे छोटे असावेत, म्हणजे त्या पातीची चव छान लागते. पात केल्यानंतर बनवल्यानंतर करकर जास्त लागत नाही आणि चवीला भाजी खमंग होते आणि असं शिजते सुद्धा लवकर, नाही तर बराच वेळ लागतं. असं जास्त जर मोठे कांदे असतील तर पात लवकर शिजल्या जात नाही, त्यामुळे अशी कवळी पात आहे ती घ्यायची आहे. तर इथं मी दोन पेंड्या घेतलेल्या आहेत कांद्याचे पात. तर आता हे पातीचे कांदे जर का तुम्हाला आवडत असतील तर कट करून जेवणासोबत खाण्यासाठी सुद्धा ठेवू शकता किंवा कुठल्या पोहे वगैरे करत असाल तर लगेचच टाकले तरी चालतं, आणि जर का तुम्हाला भाजीत टाकायचे असेल तरी पण चालतं. आता इथं जे खराब पातीचे कांदे आहेत किंवा जे असं त्याला वरती असं माती वगैरे लागलेली आहे ती पूर्ण काढून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आता हे थोडेसे मीडियम कांदे आहेत किंवा खाण्यासारखे आहेत ते कट करून बाजूला घ्यायचे आहेत आणि छोटे छोटे जर असतील अशा प्रकारे तर ते कट करून असेच टाकून द्यायचे. तर वरचं जी पिवळी थोडीशी पात असते ती काढून टाकून द्यायची आहे, याच्यामध्ये वापरायची नाही. आणि जर का खूप निब्बर पात असेल तर त्याचे जे कांद्याच्या समोरचं असतं भाग ते बिलकुल वापरायचं नाही, नाहीतर भाजी गोड होते आणि त्याला व्यवस्थित चव लागत नाही. कवळे जर असेल थोडंसं असं कांद्याला चिकटून जे एक्स्ट्राचा भाग असतो ते घेतलं तरी पण चालतं. आता हे शेंड्याला थोडंसं पिवळसर असतं तेही काढून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे ही पूर्ण पात व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची आहे. इथं आपण पूर्ण पात व्यवस्थित निवडून घेतलेली आहे. तर असं निब्बर कांदा असेल तर हा जे भाग आहे बघा, हा जर आपण घेतला तर भाजी गोड होते किंवा चव व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे अशा प्रकारे ह्याचं काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर कांदासुद्धा आपण खाण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि ही जी पात आहे, जेवढी पात आहे अशा प्रकारे मी कांदे काढून घेतले, जेवढे खाण्यासारखे आहेत तेवढे. आणि हे बघा, ही जर असंच तुम्ही टाकलं भाजीमध्ये तर बिलकुल भाजी व्यवस्थित लागत नाही. आता ही अशी पात जी आहे ती अशी तोडून घ्या किंवा कट करून घ्या, पण आहे तशी कट कधीच करायची नाही. निब्बर जर पात असेल तर, पातीचे कांदे असतील तर. आता असं जर पात असेल, कडकपणा नसेल त्या पातीच्या कांद्यामध्ये, हे बघा हे कसं कडक भाग आहे, तसं जर नसेल तर हीही कांदा किंवा हीही पात जी आहे ती अशी कट करूनच घ्यायची आहे. तो जो लूज पडलेला भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, आपण असं निवडून घेतो, जे कवळे कांदे आहेत मी असेच ठेवलेले आहेत असंच कट करून भाजीमध्ये टाकण्यासाठी. बऱ्याच वेळा काय करतात आपल्या मैत्रिणी, अशी आहे असं कट करून घेतात आणि लगेचच धुवून घेतात. तर तसं बिलकुल करायचं नाही. पात स्वच्छ करून घ्यायची, पात मीठ टाकून छान धुवून घ्यायची.
व्यवस्थित पीक येण्यासाठी याला बऱ्याचशा फवारण्या होतात, त्यामुळे स्वच्छ करून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. मीठ थोडंसं जास्त गेलं तर गेलं, पण त्याच्यावरती केमिकल जे आहे ते मिठामुळे राहत नाही, त्यामुळे स्वच्छ करून घेणं गरजेचं आहे. आता इथं एखादं मोठं छान ताट घ्यायचं, त्याच्यामध्ये पूर्ण पात बसेल इतपत पाणी टाकायचं आणि मीठ टाकून याला कमीत कमी 15 मिनिट ठेवायचंच म्हणजे ठेवायचं. आणि त्याच्यानंतर पूर्ण पाणी याच्यातलं पातीतलं काढून कट करायचं, म्हणजे यातले पोषण तत्व जे आहेत ते नष्ट होणार नाही. आणि आपण अगोदर पात कट करून घेतो, नंतर ती धुवून फोडणी घालतो, तर हे बिलकुल चुकीचं आहे. जे पोषण तत्व आहे ते पाण्याद्वारे निघून जातात. तर अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. आता आपण 10-15 मिनिट ही पात अशीच पाण्यात ठेवून देऊया. 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. आपण पाण्यामध्ये पात ठेवली होती. आता हे पूर्ण पात जे आहे ते बाजूला करून घेऊया. आणखीन एक वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तर बघू शकता याच्यामध्ये खूप माती किंवा घाण कचरा आहे, त्यामुळे 2 वेळा ही पात छान धुवून घ्यायची आहे. आता पूर्ण पाणी यातलं काढून घ्यायचं आहे. असं कांद्याची बाजू वरती जर केलं तर त्याच्यामध्ये जे पाणी आहे ते पटकन निघल्या जातं आणि नंतर पातीला जास्त पाणी सुटत नाही, म्हणजे जेव्हा आपण फोडणी टाकू तेव्हा. त्यामुळे व्यवस्थित यातलं पाणी पूर्ण एकनेक काढून घ्यायचं आहे. आता कांदे छोटे छोटे असल्यानंतर कट करून घेताना कांदे अगदी बारीक कट करून घ्यायचे, म्हणजे पटकन असं शिजल्या जातात, मोठे मोठे ठेवायचे नाहीत. आता हे पूर्ण कांद्याची पात जे आहे ते आपण अशी बारीक कट करून घेऊया. आता बऱ्याच वेळा काय होतं, तुम्ही जर निब्बर पात घेतली आणि जास्त मोठी मोठी कापली तर त्याला शिजायला खूप वेळ लागतं. निब्बर जरी पात असली कांद्याची तरी अशी बारीक कट करून घ्यायची, म्हणजे तेलामध्ये पटकन परतल्या जातं आणि वेळ लागत नाही जास्त वेळ भाजीला, म्हणजे भाजी शिजण्यासाठी. तर हे बघा, अशा प्रकारे आपण पूर्ण कांद्याची पात कट करून घेऊया. पूर्ण पात आपण इथं कट करून घेतले, जे कांदे होते ते थोडेसे बाजूला केलेत, म्हणजे तेलामध्ये अगोदर कांदा टाकायचा आहे, म्हणजे पटकन परतल्या जाईल. इथं आपण शेंगदाण्याचं कूट किंवा मुगाची डाळ बिलकुल वापरणार नाही आहोत, इथं आपण चणा डाळ वापरणार आहोत. हे बघा, इथं तुम्ही उठल्या उठल्या सकाळी जरी टाकली तर 2-3 तासात भिजल्या जाते, नाही तर सकाळी भाजी पातीची बनवायची असेल तर रात्रीच भिजत घातली तरीही चालतं, जेणेकरून ती सहज तुटल्या जावी, म्हणजे शिजायला पटकन बरं पडतं. आता इथं आपण हिरवी मिरचीत ही कांद्याची पात बनवतोय, त्यामुळे ती चवदार आणि खमंग अशी होते. हिरवी मिरची शक्यतो तिखट असावी, म्हणजे भाजीची चव छान लागते. तुमच्या आवडीनुसार इथं मिरच्या वापरू शकता. इथं 8 ते 10 मिरची घेतलेली आहे, याच्यामध्ये एवढी भाजी तिखट होते. जर का तुम्हाला थोडीशी जास्त तिखट लागत असेल तर मिरच्या थोड्याशा वाढवल्या तरीही चालतात. इथं ही जी मिरची आहे ती अतिशय तिखट असल्यामुळे इथं 10 ते 12 मिरच्या घेतलेल्या आहेत मी. थोडीशी कोथिंबीर, 10-12 लसणच्या पाकळ्या हे आपल्याला मिक्सरमध्ये टाकून याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे, जेणेकरून बी याच्यामध्ये राहिला नाही पाहिजे. जर का तुम्हाला वाटलंच कोथिंबीर टाकल्यामुळे थोडंसं पाणी सुटतं, पण ओबडधोबड अशी पेस्ट तयार होते. छोटे मुलं असतील तर हिरवी मिरचीची भाजी म्हटलं की नको वाटतं त्यांना खायला, बी लागल्यामुळे ओळखल्या जाते.
त्यामुळे थोडंसं पाणी टाकून ह्याची छान पेस्ट तयार करून घ्यायची. तर हे बघा अशा प्रकारे आपण पेस्ट तयार करून घेतलेली आहे, जेणेकरून बी याच्यामध्ये राहिलं नाही पाहिजे, एकजीव अशी ही पेस्ट झालेली आहे. तर आता आपण काय करणार आहोत, अशी जर अख्खी कांद्याच्या पातीमध्ये ही डाळ टाकली तर ती पात आणि डाळ याच्यामध्ये मेळ बसत नाही किंवा वेगळे वेगळे दिसते. त्यामुळे अगदी अर्धे अर्धी डाळ करून घ्यायची. असं बंद चालू बंद चालू केलं, एकदम असं लावून ठेवलं मिक्सर की हे करायचं नाही, नाहीतर पेस्ट तयार होईल. थोडंसं फिरवायचं, बंद करायचं. असं केल्यामुळे याच्यात पाणी बिणी बिलकुल टाकायचं नाही. निम्म्या डाळीचं मी अशा प्रकारे केलेलं आहे, म्हणजे एकजीव अशी कांद्याची पात होते. आता इथं कढई ठेवलेली आहे, लोखंडाच्या कढईमध्ये 2 पळी तेल टाकून घेतले. 2 ते 3 पळी टाकून घ्यायचं, म्हणजे कांद्याची पात पटकन परतल्या जाते सकाळच्या गडबडीच्या वेळेमध्ये. आता आपण तेल गरम झालं की याच्यामध्ये फोडणीसाठी मोहरी टाकून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे थोडंसं मोठी कढई घ्यायची आहे. शक्यतो रोजच्या वापरामध्ये लोखंडाच्या कढया वापरायच्या, म्हणजे आपल्याला लोहाची कमतरता भासणार नाही. तर अशा प्रकारे थोडीशी मोठी कढई मी घेतलेली आहे, जेणेकरून पूर्ण कांद्याची पात त्या कढईमध्ये बसेल, हलवायला परेशानी होणार नाही. तर जिरा आणि मोहरी छान तडतडल्यानंतर आपण याच्यामध्ये हिरव्या मिरचीचं वाटण केलं होतं ते टाकून घेऊया. का तर तेलामध्ये हिरव्या मिरचीचं वाटण परतून घेतलं की त्या भाजीची चव आणखीन छान लागते आणि वाटत नाही की हिरवी मिरचीची आपण भाजी केली आहे. त्यामुळे नंतर हिरवी मिरची बिलकुल टाकायची नाही, तेलामध्ये छान परतून घ्यायची आणि त्याचं कच्चं पण थोडंसं दूर झालं की नंतर आपल्याला जे पुढं काय टाकायचं आहे ते टाकून घ्यायचं आहे. पण तेलामध्ये हिरवी मिरची छान परतून घ्यायची आहे. तर हिरवी मिरचीचं वाटण तुम्हाला किती टाकायचं आहे ते टाकू शकता. आता चुटकीभर हळदी पावडर याच्यामध्ये टाकून घेतले आणि पाव चमचा मीठ. आता हिरवी मिरची वाटताना आपण मीठ त्याच्यामध्ये ॲड केलं नव्हतं, त्यामुळे आता मी मीठ याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. साधारण 1-1.5 मिनिटानंतर आपण ही डाळ ओबडधोबड जी करून घेतली होती ती टाकून घेऊया. आणि डाळ टाकल्यानंतर गॅस जे आहे ते अगदी मोठा करायचा आहे, मीडियम गॅस किंवा लो फ्लेम करायची नाही, नाहीतर पाणी सुटलं जातं आणि डाळ पटकन परतली जात नाही. तर अख्खी अख्खी जर डाळ ठेवली तर मग शिजायला खूप वेळ लागतो, त्यामुळे ही पद्धत अतिशय सोपी आहे, झटपट होणारी आहे. आता गॅस मोठा केल्यानंतर मोठाच ठेवलेला आहे मी गॅस. आता ही डाळ जी आहे ती छान परतून घेऊया. मी इथं 4 ते 5 तास डाळ भिजायला घातली होती, त्यामुळे छान भिजली आहे. आणि परत आपण मिक्सरला थोडीशी ओबडधोबड वाटून घेतले, त्यामुळे आणखी पटकन शिजल्या जाते. थोडीशी परतली की डाळ सॉफ्ट होते, जेणेकरून खूप पण आपल्याला डाळ शिजवायची नाही. साधारण 4-5 मिनिट आपल्याला ही परतून घ्यायची आहे. परतल्यानंतर ही डाळ बऱ्यापैकी असं नमपणा येतो किंवा असं शिजल्या जाते.
आता हे 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये धने जिरे पावडर अर्धा चमचा टाकून घेऊया. धने जिरे पावडर टाकल्यानंतर परत याला छान असं परतून घेऊया. आणि जर का तुम्हाला याच्यामध्ये मॅगी मसाला जर टाकायचा असेल भाज्यांचा तरीही चालतं, पण इथं आपण हिरव्या मिरचीचा वापर केल्यामुळे भाजी अगदी चवदार आणि खमंग लागते. जो कांदा आपण बारीक बारीक कट करून घेतला होता तो याच्यामध्ये अगोदर ॲड करायचा आहे आणि परत थोडंसं परतून घ्यायचं आहे. म्हणजे कांदा जे आहे ती नम किंवा असं पटकन शिजला जातो, नरम होतो, त्यामुळे आता परत कांदा टाकल्यानंतर 2-4 मिनिट टाकून घ्यायचे. आता लोखंडाच्या कढईचं हे एक चांगले ही आहे की म्हणजे जेणेकरून याच्यामध्ये कुठली भाजी लागली जात नाही आणि लागली तरी त्या भाजीची चव बदलली जात नाही, जसं की ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये होतं. आता पूर्ण कांद्याची पात आपण याच्यामध्ये टाकून घेतले. पूर्ण पाणी काढल्यानंतर कांद्याची पात अतिशय कोरडी झालेली आहे, बघू शकता. आता मोठ्या गॅसवरच आपल्याला ही छान अशी कांद्याची पात परतून घ्यायची आहे. मोठ्या गॅसवर साधारण 10 ते 12 मिनिट छान ही कांद्याची पात आपण परतून घेऊया. जोपर्यंत पात छान परतत नाही तोपर्यंत ह्याला सतत हलवत राहायचं आहे, असं सोडून द्यायचं नाही. किंवा गॅस जर बारीक केला तर कांद्याच्या पातीला पाणी सुटेल आणि परत शिजायला खूप वेळ लागेल. त्यामुळे मोठ्या गॅसवर किंवा फास्ट गॅसवर ही कांद्याची पात सतत हलवून हलवून आपल्याला ही छान परतून घ्यायची आहे. 7 ते 8 मिनिट आपण सतत ही कांद्याची पात परतून घेतली. आता याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया आणि परत ह्याला हलवून घ्यायचं आहे. आणि जर का तुम्हाला वाटलंच की आणखीन चवदार पात व्हावी तर इथं तुम्ही मॅगी मसाला मॅजिक वापरलं तरीही चालतं. तर रोज बनवलेली नवीन भाजी ही अगदी मॅगी मसाल्यासारखी चवदार आणि मस्त म्हणजे तयार होते. त्यामुळे रोजच्या वापरात जरी नाही तरी कधीतरी मॅगी मसाला मॅजिक नक्की ट्राय करा किंवा नक्की वापरा रोजच्या भाज्यांसाठी. आता इथं मी 1 चमचा जे पोहे खायचा छोटा चमचा असतो ते 1 चमचा मसाला टाकून म्हणजे मॅगी मसाला टाकून परत हे आपण छान असं हलवून घेऊया. आता इथं मोठा गॅस केल्यामुळे थोडंसं जे मसाले टाकलेले आहेत ते थोडेसे लागू शकतात, पण सतत आपण हलवतोय त्यामुळे जर का खाली लागलं तरी ते असं काढून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीची चव बदलणार नाही. आता जेव्हा आपण लोखंडाच्या कढई वापरतो तेव्हा बऱ्याचशा आपल्या मैत्रिणीचं एक म्हणणं असतं की भाजी जरा वेळ जर कढईत राहिली तर ती असं कळकट लागते. तर ती कशामुळे लागते, तर जोपर्यंत कढई गरम आहे तोपर्यंतच त्यातली भाजी दुसऱ्या भांड्यामध्ये शिफ्ट करायची, म्हणजे काढून घ्यायची, म्हणजे कळकट भाजी लागत नाही. आणि ती कढई पटकन जोपर्यंत जरा गरम आहे तोपर्यंतच घासून कोरडी करून थोडीशी गरम करून ठेवायची, म्हणजे गंज पकडत नाही. तर आता आपण ही पूर्ण व्यवस्थित परतून घेतल्यानंतर किंवा सर्व मसाले टाकल्यानंतर आपण याला झाकून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे अगदी लो फ्लेमवर ही भाजी झाकून घ्यायची आहे. आणि झाकून जरी ठेवली तर खूप वेळ ठेवायचं नाही, 1-2 मिनिटाला असं उघडायचं आणि परत ती हलवून घ्यायची, जेणेकरून आपण इथं पाण्याचा न वापर करता फक्त वाफेवर ही भाजी तयार करून घेतोय, त्यामुळे अशा प्रकारे करायचं आहे.
तर इथं आपण भाजी करताना जराही पाणी टाकलेलं नाही तरीही बघा अतिशय छान अशी, जर का कवळी कांद्याची पात असेल तर फक्त वाफेवर आणि अगदी झटपट तयार होते आणि डाळ मोठी मोठी न ठेवल्यामुळे त्यामुळे वाफेवर ही भाजी आपली तयार झालेली आहे. 10 ते 15 मिनिट झाले आपण ही भाजी छान अशी शिजवतोय. तर थोडीशी चेक करायची आहे भाजी शिजली का नाही. जर का तुम्हाला वाटलंच भाजी म्हणजे पात निबर आहे शिजली नाही तर थोडासा पाण्याचा शिपका तुम्ही देऊ शकता. तर बघू शकता कांद्याची पात जी आहे ती अशी सॉफ्ट झालेली आहे, जेणेकरून करकर लागणार नाही इतपत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तरीही आपण आणखी 2 ते 3 मिनिट याला झाकून ठेवूया आणि गॅस बंद करायचा आहे. म्हणजे कढई जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत आणखीन थोडीशी वाफेवर ही भाजी शिजल्या जाते. आता आपण इथं गॅस बंद करून घेतलेला आहे. तर बघू शकता अगदी परफेक्ट आणि मस्त ही कांद्याची पात आपली तयार झालेली आहे. पाणी न टाकता ही कांद्याची पात केल्यामुळे चवीला खूप मस्त अशी लागते. तर अशा प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करा. तर आता ही गरम आहे तोपर्यंतच आपण प्लेटमध्ये काढून घेऊया किंवा दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे, जेणेकरून कढई थंड व्हायच्या आत. आता इथं प्लेटमध्ये ही कांद्याची पात आपण काढून घेऊया. तर बघू शकता किती परफेक्ट आणि मस्त झालेली आहे. थोडासा वेगळा प्रकार आहे, तर अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा. आणि पात वेगळी किंवा डाळ वेगळी अशी बिलकुल झालेली नाही आणि चवीला तितकीच भन्नाट झालेली आहे. तर अशा प्रकारे कांद्याची पातीची भाजी तयार करून मला कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका. तर आजची वेगळ्या प्रकारची कांद्याच्या पातीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.